दिंडीच्या पैशांवर चोरट्यांनी डल्ला मारल्याची घटना अहिल्यानगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यातील मिरी येथे घडली आहे. पाथर्डी तालुक्यातील शिंगवे केशव येथून दत्त देवस्थानची दिंडी श्री क्षेत्र पंढरपूरकडे मार्गस्थ होणार असल्यानं मागील वर्षीची दिंडीतील शिल्लक रक्कम बलभीम म्हणजे मंजाबापू ससे यांच्याकडे ठेवण्यात आली होती. ससे यांनी ती रक्कम पत्नी संगीता ससे यांच्या बँक खात्यात ठेवली होती. बुधवारी दिंडी जायची म्हणून मंगळवारी दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास बलभीम ससे आणि त्यांच्या पत्नी संगीता ससे यांनी मिरी येथील इंडियन ओव्हरसीज बँकेच्या शाखेतून दिंडीचे 1,19,000 रुपये काढून एका पिशवीत पैसे आणि पासबुक ठेवला. त्यानंतर हे दोघेजण आपल्या मोटरसायकलवरून शिंगवे केशवकडे निघाले असता बँकेसमोरच त्या ठिकाणी 25 ते 30 वयोगटातील दोन तरुण मोटरसायकलवरून त्यांच्याजवळ येऊन उभे राहिले आणि काही क्षणात त्यांनी संगीता ससे यांच्या हातातील पिशवी हिसकावून घेत तेथून शिंगवे केशव रस्त्यानं पळ काढला. संगीता ससे आणि बलभीम ससे यांनी आरडाओरडा करत घडलेला प्रकार उपस्थित लोकांना सांगितला. त्यानंतर बँकेतील CCTV footage देखील तपासण्यात आलं. त्यात दोन तरुण संगीता ससे यांच्या हातातील पिशवी हिसकावून मोटरसायकलवरून पळून जाताना दिसून आले. त्यानंतर या अज्ञात चोरट्यांविरोधात पाथर्डी पोलीस ठाण्यात संगीता ससे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस करतायत. तर भर दिवसा झालेल्या लुटमारीमुळे चोरट्यांना कायद्याचा धाक उरला की नाही असा प्रश्न उपस्थित होतोय. तर एकीकडे आषाढी वारी निमित्त दिंड्या पंढरपूरकडे मार्गस्थ होत असून या आनंदमय सोहळ्याच्या प्रसंगी वारकऱ्यांच्या पैशावरच चोरट्यांना मारलेला डल्ला या प्रकाराचा वारकऱ्यांकडून देखील मोठा संताप व्यक्त होतोय. तर वारकऱ्यांच्या पैशावर डल्ला मारणाऱ्या अज्ञात चोरट्यांचा 2 दिवसात शोध घेऊन त्यांच्यावर कठोर कारवाई करा आणि चोरट्यांकडून मुद्देमाल हस्तगत करून त्यांनी चोरलेले पैसे तात्काळ दिंडीत पोहोच करा अशा स्पष्ट शब्दात आमदार शिवाजीराव कर्डिले यांनी पोलीस अधिकाऱ्यांना सूचना केल्यात. प्रतिनिधी Mayur Mukhekar, news today 24, Pathardi, Ahilyanagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.